श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामींच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, प्रत्येकालाच वाटत असतं आपलं आयुष्य सहज सग म्हणजे सुंदर आणि एकदम सोप्या पद्धतीने आपलं आयुष्य आपल्याला जगता यावं. आयुष्यात अनेक संकट येतात, पण ते तारण्याची ताकदही देव आपल्याला देत असतात, स्वामी माऊली आपल्याला देत असतात. मित्रांनो, आज ह्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी मी तुम्हाला सांगणार आहे की जगणं सोपं करणारे काही महत्त्वाचे उपाय वि विचार सांगणार आहे. नक्की व्हिडिओ स स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. कोणत्याही लोकांना विचारून तुमच्या आयुष्याचा निर्णय मित्रांनो घेऊ नका. नरकाचे तीन रस्ते आहेत, वासना, राग आणि लालच यापासनं नक्कीच दूर राहा. जीवनात कितीही मोठ्या अडचणी आणि संकटे आले तरीही खुश आणि आनंदी राहायला शिका, नक्कीच तुम्ही सफल होताल. मित्रांनो, ज्या गोष्टी करणं तुमच्या कुवतीच्या बाहेर आहे त्याच्यामध्ये वेळ वाया घालवून मूर्खपणा करू नका. जे मनावर ताबा ठेवू शकत नाहीत त्यांच्यासाठी मन शत्रूसारखं काम करत असतं. मित्रांनो, ज्या माणसाला तुम्ही आयुष्यामध्ये सगळ्यात खास आणि महत्त्वाचं मानलं त्याच्यावर स्वतःपेक्षा पण जास्त भरोसा करा. मित्रांनो, आपल्या गरजेचे काम पूर्ण करा, कारण नेहमी काम करणं काहीही न करण्यापेक्षा चांगलं असतं. तसेच मित्रांनो, पृथ्वीवर ज्याप्रमाणे ऋतू बदलतात बदलत राहतात त्याचप्रमाणे जीवनामध्ये सुद्धा सुख आणि दुःख येत राहतात. त्यामुळं दुःख कोणत्याही गोष्टीचं मानू नका, दुःखानंतर सुख नक्की येणार. तसेच मित्रांनो, बुद्धिमान माणसाला समाजाच्या कल्याणासाठीच लालच न ठेवता काम केलेलं त्याने केलं पाहिजे. तसेच मित्रांनो, आयुष्याचा आनंद ना गेलेल्या वेळेमध्ये आहे ना ना भविष्यामध्ये. आयुष्याचा आनंद फक्त आज आपण काय जगतो यामध्ये आहे. तसेच मित्रांनो, चांगली कामं केल्यानंतरसुद्धा काही लोक तुमच्या फक्त वाईट गोष्टी लक्षात ठेवतात. त्यामुळे लोक काय म्हणतील याच्यावर लक्ष न देता आपले कर्म करत राहा. आजच्या जमान्यामध्ये कोणालाही त्याच्या भलाईचा सल्ला देऊ नका. जोपर्यंत कोणी तुमचा सल्ला विचारत नाही तोपर्यंत कोणालाही तुमचा सल्ला देऊ नका. कधीही कोणाला गमावण्याची भीती बाळगू नका. तसेच मित्रांनो, बरोबर कर्म ते नाही ज्याचे परिणाम नेहमीच बरोबर असतील. बरोबर कर्म ते आहे ज्याचा उद्देश कधीही चुकीचा नसतो. तसेच मित्रांनो, आळशी स्वभावाचा त्याग करा. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू असतो. तसेच वाईट आणि धोका देणाऱ्या माणसाला कधीही दुसरी संधी देऊ नका, मग तो कितीही तुमच्या जवळचा असला तरीही.
तुमच्या मनाची, शरीराची आणि धनाची शक्ती नेहमी वाढवत राहिली पाहिजेत. पहिल्या भेटीतच कोणालाही खूप चांगलं, साधं आणि प्रामाणिक समजण्याची चूक अजिबात करू नका. तुम्हाला आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळवण्यासाठी तुम्हालाच मेहनत करावी लागणार आहे. दुसरं कोणीही येणार नाही तुमचं चांगलं करण्यासाठी. तसेच मित्रांनो, लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार कधी विचार कधीही करू नका. फक्त तेच करा जे तुम्हाला योग्य वाटते, तुम्हाला सोयीचे वाटते. तसेच कर्म करत राहिले पाहिजे व सफलता मिळो किंवा असफलता, कर्माचा त्याग कधीही करू नका. जे होणार आहे ते होणारच आणि जे नाही होणार ते कधीही कधीच नाही होणार. या गोष्टीत जे मा जे मानतात त्यांना कधीच कोणती काळजी आणि चिंता सतावत नाही. तुमच्या नातेवाईकांना तुमचे सुख कधीही सहन होत नाही. तेव्हा तुम्ही आयुष्यामध्ये अशा गोष्टी मिळवता ज्या तुमच्या नातेवाईकांकडून नाही, तेव्हा ते तुमचं यश पाहून कधीही खुश होत नाहीत. तुम्ही तुमच्या गोष्टी आनंदाने त्यांना सांगता, तेही तुमच्या आनंदामध्ये वरवर सामील होतात, पण त्यांना मनातून कधीही आनंद होत नाही. गप्प राहण्यासारखे उत्तर दुसरे काही नाही आणि माफ करण्यासाठी शिक्षा कोणतीच नाही. ज्या व्यक्तीजवळ सहनशीलतेची ताकद आहे त्याच्या ताकदीचा मुकाबला कोणीही करू शकत नाही. कोणताही माणूस जन्मामुळे नाही तर त्याच्या कर्मामुळे महान होतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माझ्यासाठी सगळे एकसारखे आहेत. मला ना कोणी जास्त आवडतं ना कमी आवडतं, पण माझी भक्ती आणि माझी शक्ती जोपर्यंत श्रद्धेने आणि मनापासून करतो त्याच्या अडचणीच्या आणि गरजेच्या वेळी मी नक्की कायम त्याच्या पाठीशी उभा राहणार. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक वेळी आपल्या इच्छा आणि अपेक्षांचा विचार करत राहणं हेच सगळ्या दुःखाचं कारण आहे. जर तुम्ही या काळजी आणि चिंतामुक्त होऊन तुमचं कर्तव्य करत राहिला तर तुमच्या आयुष्यात नक्की आनंद येईल. माणसाचं मन कोणाचाही मित्र आणि कोणाचाही शत्रू असतं. तसेच मित्रांनो, जेव्हा माणसाची गरज बदलते तेव्हा तशी बोलण्याची पद्धत देखील बदलत असते. तुम्ही स्वतःला असं बनवू नका की कोणीही येईल आणि तुमचं मन तोडून जाईल. स्वतःला इतकं ताकदवान बनवा की लोकांचं बोलणं, त्यांचं टोमणे याच तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. जो जन्म घेतो तो मृत्यू पावणारच आहे आणि जो मृत्यू पावतो तो जन्म घेणारच आहे. त्यामुळं जे खरं आहे त्याचं दुःख करू नका, स्वीकार करा आणि पुढे चाला. आपलं परकं, लहान मोठं या सगळ्या गोष्टींना विसरून एक गोष्ट लक्षात ठेवा की हे सगळं तुमचं आहे आणि तुम्ही प्रत्येकाचे आहात. त्यामुळे सगळ्यांचं भलं करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, सतत प्रयत्न करत राहिले तर अशांत मनावर ताबा मिळवता देखील येतो. तसेच मित्रांनो, असंही म्हटलं जातं की खोटं बोलल्यामुळे जर कोणाचं चांगलं होत असेल आणि कोणाचे रक्षण होत असेल तर ते खोटं बोलणं पाप नाही तर पुण्य असतं.
तुमच्या मनातील गोष्टी, तुमची कमजोरी कधीही कोणाला सांगू नका. तुमच्या मनातील गोष्टी इतरांना सांगितल्यामुळे तेच लोक तुमच्या या कमजोरीचा फायदा घेतात आणि तुमच्या गोष्टी इतरांना सांगत बसतात. मित्रांनो, नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला खुशी ना या जगात आहे ना दुसरीकडे कुठेही. त्यामुळे जे काम करत आहात त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा किंवा ज्याच्यावर विश्वास आहे तेच काम करा. मित्रांनो, जास्त आनंदी असताना आणि जास्त दुःखी असताना कोणताही निर्णय घेऊ नका, नक्की तुम्हाला त्याचा पश्चाताप होणार. कोणीही आपण केलेल्या कर्मापासून पळू शकत नाही आणि कर्माचे फळ भोगावेच लागते. त्यामुळे चांगले कर्म करा म्हणजे चांगले फळ मिळते. कर्माचा हिशोब याच जन्मात होतो. मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीने त्याला पाहिजे असेल त्या गोष्टीसाठी विश्वासाने प्रयत्न केले तर त्याला जे पाहिजे ते तो व्यक्ती बनू शकतो. तसेच मित्रांनो, असंही म्हटलं जातो, जो जसा आहे त्याच्याबरोबर तसेच राहा, याचा फायदा तुम्हाला नक्की होणार. तसेच मित्रांनो, अभ्यासामुळे प्रत्येक गोष्ट नियंत्रित करता येत असते. जी व्यक्ती कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता फक्त त्याच्या कर्म करण्यावर लक्ष देते ती जीवनामध्ये नक्कीच सफल होते. तुमच्या आयुष्यामध्ये कोणालाही तुमचं आयुष्य जगण्याचं कारण बनवू नका. तुमचं आयुष्य जगण्याचं कारण फक्त तुम्ही आणि तुमच्या मनाची खुशी आणि आनंद असला पाहिजे. जेव्हा माणूस सगळ्या इच्छा करतो आणि मी आणि माझा ची लालसा आणि भावनेपासून मुक्त होतो त्यावेळी त्याला मनाची शांती नक्कीच मिळते. तर मित्रांनो, आपले जगणं नक्कीच सोपं होईल हे विचार तुम्ही नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त.